नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या प्राईम टाईम मध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहूच, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मुख्यमंत्र्यांचा पूर पाहणी दौरा म्हणजेच फोटो सेशन, काँग्रेस प्रदेशाध्यक्षांची टीका. नवरात्रात महिलांना शौर्य कलेचं प्रशिक्षण. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले शेतकऱ्यांच्या बांधावर. आणि नांदगावात कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाच्या प्रांगणात अभ्यासिका इमारतीचं भूमिपूजन. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. ऐतिहासिक पुणे शहरातील 300 ते 400 वर्ष जुनं गुडघेमोडी माता मंदिर नवरात्रात भाविकांच्या गर्दीनं गजबजून गेलंय. गुडघ्यांचे आजार दूर करणारी गुडघेमोडी माता मंदिर प्रसिद्ध असून या मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रार्थना केल्याची आख्यायिका आहे. विशेष म्हणजे या देवीचं दर्शन घेतल्यावर गुडघ्यांचे आजार दूर होत असल्याची श्रद्धा भाविकांमध्ये असल्यानं या ठिकाणी 12ही महिने भाविकांची रीघ लागलेली असते, अशी माहिती येथील व्यवस्थापनानं दिली आहे.
नमस्कार, मी पूजा मालुसरे, न्यूज अनकट मध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे. पुणे शहर हे ऐतिहासिक शहर आहे. या शहरात अनेक अशा ऐतिहासिक वास्तू आहेत, मंदिरं आहेत, ज्याची भव्य असा इतिहास आहे. आता आपण शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे आणि आपण पुण्यातील शुक्रवार पेठेतील येथील गुडघेमोडी माता मंदिर या ठिकाणी आपण आलो आहोत. या ठिकाणी अशी आख्यायिका आहे, या मंदिरात जर देवीचं दर्शन घेतलं तर तुमचे जे गुडघ्यांचे आजार आहेत ते सर्व काही दूर होतात, अशी आख्यायिका आहे. आणि हे जवळजवळ 350 ते 400 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. आणि असेही म्हटले जाते की छत्रपती शिवाजी महाराजांनी या देवीचं दर्शन घेत होते, अशी ही आख्यायिका आहे, असेही म्हटले जाते. आपल्यासोबत काही भाविक आहेत. काकू, किती वर्ष झाले या मंदिरात दर्शनासाठी येत आहे?
नमस्कार, मी खरं तर प्रथमच आले, पण मी पण असाच एक रील बघितला होता की गुडघे माता मंदिर शुक्रवार पेठेत आहे. मी पण ते शोधत शोधत आले आणि खूप छान आहे, छोटंसं मंदिर आहे, प्राचीन आहे. आता बघूया काय देवीला विनंती केली आहे की माझे पाय वगैरे छान ठेव, जे काय दुखडी वगैरे असतात ती बंद कर, असे मी विनंती केलेली आहे. बघू.
मंदिराची माहिती कुठून भेटेल? काय बघून आलात?
नाही, मी असंच रील बघितला होता आणि शुक्रवार पेठेत मंदिर आहे हे माहिती होतं. ऍक्च्युअल मी इथून रोजच नेहमीच जाते, पण मला हे दिसलं नाही. पण आता आज मी अगदी प्रकर्षाने पाहिलं तर इथे गर्दी पण आहे आणि लोक येतात.
गुडघ्यांच्या समस्यांसाठी म्हणतात ते, तर तुम्ही काय म्हणता?
असं काहीतरी म्हणतात की गुडघ्यांसाठी स्पेसिफिक बोललं जातं इथे आणि लोक येऊन जातात. तर मी आता ह्याचा प्रत्यय घेण्यासाठी आली आहे.
राज्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी 50,000 रुपयांची मदत सरकारनं जाहीर करावी, अशी मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. जालन्यात नुकसान पाहणी दौऱ्यानिमित्त आले असता ते माध्यमांशी बोलत होते. शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी सरकारनं बी बियाणे, खते, कीटकनाशके मोफत उपलब्ध करून द्यावीत, अशी मागणी करताना सपकाळ यांनी मुख्यमंत्र्यांचा कालचा पूरग्रस्त भागाचा पाहणी दौरा म्हणजेच फोटो सेशन होते अशी टीका केली आहे.
पंचनामाची आवश्यकताच काय?
हाताच्या कंगणाला आरसा कशाला? अतिवृष्टी झाली आहे, सरकारने मान्य केलं. याआधी काही अशा प्रकारची पहिल्यांदाच परिस्थिती निर्माण झाली असं नाही. याआधी वारंवार अशी परिस्थिती निर्माण होत झाल्यावर शेतकऱ्यांचे अकाउंट नंबर हे सरकारजवळ आहेत, शेतकऱ्यांची सातबारे सरकारजवळ आहे आणि असं असताना त्याच्या खात्यात थेट स्वरूपात दसऱ्यालाच ही मदत गेली पाहिजे. त्यामुळे हे दिशाभूल करण्याचा सरकारचा हा कुठला तरी प्रयत्न आहे. या दरम्यानच्या काळात पुन्हा एखादा कुठचा तरी एखादा विचित्र माणूस उभा करतील, कुठे ते पडळकर सारखे जे लोक आहेत ते काहीतरी बोलतील, नवीन वाद करतील, कुठे हिंदू मुस्लिम दंगली करतील आणि शेतकऱ्यांच्या समस्या जशाच्या तशा ठेवतील. ही एकंदरीत देवेंद्र फडणवीस सरकारची मोठा सपरेटी आहे.
पुण्यातील राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळेतील वरिष्ठ सुरक्षा अधिकारी पराग चिटणवीस यांनी सहप्राध्यापक डॉक्टर वीरेंद्र सिंह यादव यांच्याविरुद्ध वाघोली पोलीस स्टेशनमध्ये SS Bhatnagar पुरस्कारासंबंधित बनावट पत्र तयार केल्याची तक्रार दिली आहे. डॉक्टर यादव यांनी भारतीय जैन संघटना कॉलेज वाघोली येथून बनावट पत्र तयार करून त्यावर वैज्ञानिक विभागाचे केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांचं हस्ताक्षर केलं. हे पत्र वापरून डॉक्टर यादव आणि त्यांचे सहकारी वैज्ञानिक क्षेत्रामध्ये मोठा हुद्दा मिळवण्याचा प्रयत्न करत होते. हे पत्र बनावट असल्यानं सरकारची फसवणूक झाल्याचं निष्पन्न झालंय. एकीकडे नवरात्रात गरबा दांडियाचा जल्लोष दिसत असतानाच नागपूरमध्ये हनुमान सेवा संस्थेनं महिलांसाठी सशक्तीकरणाचा आगळावेगळा उपक्रम राबवलाय. नवरात्रीत 9 दिवस महिलांसाठी लाठीकाठी, तलवारबाजी आणि शौर्यकलेचं प्रशिक्षण देण्यात येत आहे. या उपक्रमाचा उद्देश महिलांनी केवळ पूजेपुरते मर्यादित न राहता शौर्यकलेतही आपली ताकद दाखवावी असल्याचं आयोजकांनी सांगितलंय.
दुसरा दिवस आहे. नवरात्रामध्ये गरब्याचं आयोजन सगळीकडे होतं, पण स्वरक्षण या विषयाला मध्यनजर ठेवून आपण इथे हे प्रशिक्षणाचा उपक्रम हाती घेतला. याच्यामध्ये लाठी, काठी आणि तलवार, ज्याला खडग म्हणतो, या दोन शस्त्रांवर आपण फोकस करतो आणि 3 दिवसाचं काही बेसिक टेक्निक्स आणि बेसिक संरक्षणाच्या काही ट्रिक्स किंवा मेथडॉलॉजी आपण त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करतोय. कारण की कुठलीही महिला जेव्हा कुठलंही शस्त्र चालवणं शिकते तेव्हा तिच्यामध्ये जो एक आत्मविश्वास निर्माण होतो तो निर्माण व्हावा, जेणेकरून तिचं एकंदरीत तिची नजर बदलते, तिच्यात तो आत्मविश्वास निर्माण होतो. त्याचसाठी हा उपक्रम हाती घेतला आहे. सगळ्या ताया, वहिन्या, काकू कॉलनीतल्या वस्तीतल्या एकत्रित येऊन आम्ही हा उपक्रम करतोय. प्रतिसाद अतिशय चांगला आहे. पाऊस आला त्याच्यानंतरची ही संख्या आहे. प्रतिसाद चांगला आहे. पुढे याला कदाचित कंटिन्यू करू.
नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील साकोरा येथील कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात अभ्यासिका इमारतीचं भूमिपूजन करण्यात आलंय. आमदार सुहास कांदे यांच्या विशेष प्रयत्नातून अभ्यासिका इमारतीचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पुण्याच्या मध्यवर्ती भागातील बहुचर्चित लोकमान्य नगर म्हाडा वसाहतीच्या पुनर्विकासाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. आम्हाला गृहीत धरू नका, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत लोकमान्य नगरमध्ये कोणत्याही राजकारण्यांना येऊ देणार नाही, असा इशारा लोकमान्य नगर रहिवाशांनी दिलाय. या नोंदणीकृत संस्थेच्या वतीनं रहिवाशांनी आपल्या मागण्या ठामपणे मांडताना स्थानिक आमदार हेमंत रासने यांच्या विरोधातही आपला रोष व्यक्त केलाय. या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची, लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित घडामोडी. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी धाराशिव येथे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पावसानं झालेल्या नुकसानीची पाहणी केली आहे. यावेळी शेतकऱ्यांनी त्यांच्यासमोर नुकसानीच्या व्यथा मांडताना आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नसल्याचं सांगितलंय. सरसकटसह भरीव नुकसानीची मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी रामदास आठवले यांच्याकडे केली आहे. शारदीय नवरात्रोत्सवाच्या आजच्या चौथ्या माळेला करवीर निवासिनी आई अंबाबाईची महाविद्या श्री मातंगी मातेच्या रूपात सालंकृत पूजा बांधण्यात आली आहे. ही दशमहाविद्यापैकी नववी महाविद्या आहे. आजची पूजा श्री पूजक पुरुषोत्तम ठाणेकर, उमेश उदगावकर, संतोष जोशी आणि अवधूत गोरंबेकर यांनी बांधली आहे. भगवान शिव हे मतंग असून त्यांनी त्रिपुराची उपासना केली असता त्यांच्या नेत्रतेजातून या देवीची उत्पत्ती झाली असल्याचं वर्णन आहे.
शारदीय नवरात्रोत्सवाच्या आजच्या चौथ्या दिवशी श्री करवीर निवासिनी अंबाबाईची महाविद्या मातंगी या स्वरूपामध्ये पूजा बांधलेली आहे. दशमहाविद्यापैकी नववी असलेली ही विद्या आहे आणि या विद्येचं जे वर्णन केलंय त्यामध्ये ती श्यामवर्ण आहे, ती त्रिनेत्र आहे, म्हणजे तिला तीन नेत्र आहे आणि भक्तांच्या संरक्षणासाठी तिनं हातामध्ये तलवार, पाश, अंकुश आणि ढाल धरलेली आहे. अशी ती दयावंत आणि सर्व सिद्धिदात्री देवता आहे असा उल्लेख आहे. मातंगी मातेचे दोन कल्पभेद आहेत, ज्याच्यामध्ये एक शंकरानं त्रिपुरीची उपासना केली आणि शंकर मतंग असल्यामुळे त्याच्या तेजापासून निर्माण झाली म्हणून ती मातंगी, किंवा मातंग ऋषींच्या पोटी तिनं जन्म घेतला म्हणून ती मातंगी, अशा पद्धतीनं तिच्या उत्पत्तीचे थोडे भेद आहेत. तिच्या वेगवेगळ्या उपासना पद्धती वेगवेगळ्या नावानं आहेत. त्याच्यामध्ये तिला संमोहिनी म्हणतात किंवा उच्छिष्ट मातंगी म्हणतात, राजमातंगी म्हणतात, अशी वेगवेगळी तिची नामाभिधा.
सततच्या अतिवृष्टीने अमरावती जिल्ह्यात 1,23,000 हेक्टरवरील शेती पिकांचं नुकसान झालं होतं. त्या अनुषंगानं जिल्ह्याला 108 कोटींची मदत राज्य सरकारनं जाहीर केली आहे. 7 ते 8 दिवसात ही मदत शेतकऱ्याच्या खात्यात जमा होईल अशी माहिती जिल्हा कृषी अधीक्षक राहुल सातपुते यांनी दिली आहे. सरकारने दिलेली मदत पुरेशी नसली तरी काही प्रमाणात शेतकऱ्यांना या मदतीने दिलासा मिळालाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून यवतमाळ इथं आरोग्य विभागातर्फे 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत स्वस्थ नारी सशक्त परिवार हे विशेष अभियान राबवण्यात येत आहे. मधुमेह, उच्च रक्तदाब, स्तन कर्करोग, गर्भाशय मुख आणि मुख कर्करोग, महिलांसाठी क्षयरोग तपासणी, महिला व किशोरवयीन मुलींकरता रक्तक्षय तपासणी आणि समुपदेशन सेवा इत्यादी उपक्रम राबवण्यात येत आहेत. बीडच्या परळी तालुक्यात महापुरामुळे झालेल्या प्रचंड नुकसानीची पाहणी करण्यासाठी बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे यांनी दौरा केला. या पाहणी दरम्यान त्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पिकांचं झालेलं नुकसान प्रत्यक्ष पाहिलंय. महापुरामुळे शेतकऱ्यांची शेती, जनावरे तसेच घरगुती संसार सामान यांचं मोठं नुकसान झाल्याचं स्पष्ट दिसून आलंय. खासदार सोनवणे यांनी शेतकऱ्यांशी व स्थानिक नागरिकांशी संवाद साधत त्यांना धीर दिलाय. या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईम मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत रहा NewsUncut.